रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. तात्याभाऊ यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हे पहा मित्रांनो, आपण ह्या रानामध्ये ज्वारी केली होती आणि आपण ती ज्वारी अशी पेरली नाही, अशी हाताने टाकली आहे पहा. आणि त्यानंतर सारंसुद्धा आपण मारलं नाही, कारण पाऊस आल्यामुळं रानाला सारं पाडायला काय जमलंच नाही सारा यंत्राच्या साहाय्याने. आणि पावसाच्या याच्यावरच ती उतरून निघाली आहे, पाहू शकता आपण. आणि पुन्हा रेग्युलर एक पाच सहा दिवसाला पाऊस होत गेलं थोडं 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 थोडं, त्यामुळं बा ना ज्वारी कशी आहे. आणि पाण्याची पाणी दिलं असतं ना तर उतार काय बरोबर आला नसता, पण जेवढं पावसाच्या पाण्याने जेवढी आपल्या पिकाला फायदा भेटतो तेवढा आपण पाणी देऊन भेटत नाही, कारण पाऊस तो पाऊसच, पावसाच्या पाण्याचा आणि आपण विहिरीवर मोटर चालू करून देऊ त्या पाण्याचा वेगळाच हे आहे. पाहू शकता, पा पा ज्वारी कशी आहे. आणि ही वीस दिवसाची ज्वारी झाली आहे, फक्त वीस ते पंचवीस दिवसाची ज्वारी झाली आहे पहा. आणि अशा पद्धतीने आम्ही ज्वारी याच्यामध्ये टाकली आहे जनावरांच्या चाऱ्यासाठी. आणि आता तिला दोन किंवा तीन गोण्या आपण युरिया मारणार आहे. युरिया आपण आणून ठेवला आहे, युरिया मारणार आहे. युरिया मारल्यानंतर पुन्हा पहा पावसाचं वातावरण होतंच आणि पाऊस होणार शंभर टक्के. आणि पावसाचं एक वातावरण बघूनच युरिया मारायचा. उभा पाऊस जरी असला तरी युरिया मारला तरी काय हरकत नसते त्याला, कारण ते युरियाचं पाणी खाली निघून जातं, गाभ्यात काही राहणार नाही. आणि ती आम्ही दक्षता घेणार आहे, गाभ्यामध्ये युरिया नाही गेला पाहिजे, नाही तर पानं आहे ना करंजळात्यात. पावसाचा अंदाज बघूनच युरिया याला मारणार आहे. आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी हे आम्ही तयार केलं आहे, पा ज्वारी टाकली आहे. शाळू बोलतात, म्हणजे तसे आमच्याकडे ज्वारी किंवा शाळू बोलतात. तुमच्याकडं काय बोलतात कमेंट करून सांगा आम्हाला. तुमच्याकडं असं तर तुम्ही व्हिडिओ बनवू शकता.
पाहू शकता पहा. आणि आता स मोठाली झाली आहे, त्याच्यामुळं तण आहे पा, छोटं छोटं खाली तण आहे, पण ते डायरेक्ट सडून जाईन खाली. ज्वारीची जशी जशी हाईट वाढन तसं तसं गवत मरून जाणार खाल्लं. अशा पद्धतीने हे पहा हा प्लॉट आहे ज्वारीचा आमच्या. आणि छान सुंदर अशी ज्वारी आली आहे पहा. किती राग आहे ज्वारीला पहा ना. पावसाच्या पाण्याचा लय मोठा फरक आणि आपण पाणी सोडतो ना त्याचा आणि पावसाच्या पाण्याचा लय मोठा फरक. थोडा जरी पाऊस जरी झाला ना, दहा पंधरा मिनटं किंवा अर्धा तास जरी पाऊस जरी झाला तरी मालाला आहे ना लय मोठी काळोखी राहते आणि छान असं माल सुकत नाही, काय नाही काय नाही काय नाही. कारण याच्या पाठीमागं दोन तीन दिवस लय टेम्परेचर होतं, पण आम्हाला रात्री आणि त्याच्या अगोदर पाऊस झाल्यामुळं पहा ह्या मातीला तर पाहू शकताय आपण. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा नक्की. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा, चॅनलचे सदस्य व्हा. पाहू शकता तुम्हाला दाखवतो पुन्हा फिरून दाखवतो थोडं. एक नंबर शाळूनी आलेला आहे. आम्हाला वाटलं दा लय दाट होईल, पण अगदी मापात पडलंय बरं का. कारण जे कायमच शेतीवर असतं त्यामुळे त्यांना मा माहिती असतं का बुवा कशा पद्धतीने टाकायची. पहा झूम करून दाखव कॅमेरा तुम्हाला. बघितलं का किती काळोखी आहे. रामकृष्ण हरी. आता ते अजून पंधरा दिवसांनी चांगली मोठी आली होईल, कारण आता वातावरण बी सलुक्याचं आहे, पावसाचं आहे थोडं थोडं वातावरण, आणि होते पाऊस दोन दिवसाला थोडा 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 थोडा. त्यामुळे ज्वारीसाठी अत्यंत फायद्याचा आहे पाऊस, आणि पाऊस झाला पाहिजे थोडा थोडा.
योग्य टायमाला पावसाची गरज आहे. रामकृष्ण हरी.